आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
एकविरा मंदीरात पाठक परिवारातर्फे गुढीपूजन. धुळे देवपुरातील खानदेश कुलस्वामिनी श्री एकविरा देवी मंदिरात आजपासून चैत्र नवरात्रोत्सवाला प्रारंभ होत आहे. त्यानिमित्त सकाळी 9 वाजता मंदिराच्या शिखरावर कळस पूजन, ध्वजारोहण व विधिपूर्वक गुढीपूजन ॲडव्होकेट निलेश पाठक, सौभाग्यवती निशा पाठक, कृष्णा पाठक यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच श्री यंत्रपूजन, कुंकुमार्जन, श्री सरस्वती पूजन केले. यावेळी एकविरा देवी व रेणुका देवी मंदिराचे ट्रस्ट मुख्य विश्वस्त सोमनाथ गुरव, मुख्य पुजारी चंद्रशेखर गुरव, दत्तात्रय शिंदे, भरत गुरव, धनंजय भंडारी, प्रदीप जोशी, निलेश नंदन, मनोहर गुरव आदींसह भाविक उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.